Mandvi police Thane हद्दीतील तिल्हेर कोळशीपाडा गावाशेजारील जंगलामध्ये अवैधरित्या दारू तयार करणाऱ्या भट्टीवर मांडवी पोलिसांनी कारवाई करीत दारूभट्टी उद्ध्वस्त केली आहे. मांडवी पोलीस ठाणे अंतर्गत पारोळ बीट हद्दीतील करजोन गावाच्या शिवारातील कोळशीपाडा जंगलामध्ये गुरुनाथ खरपडे याची अवैधरित्या सुरू असलेली दारूभट्टी मिळून आली. पोलिसांनी केलेल्या सदर कारवाई दरम्यान 200 लिटर क्षमतेचे हातभट्टी गावठी दारू तयार करण्यासाठीचे 4 प्लास्टिक ड्रम, गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे वॉश, रसायन, लोखंडी ढोल, नवसागर, पत्र्याचे डबे असा एकूण 45,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दारूभट्टी करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. तसेच खार्डी गावातही घरात अवैधरित्या गावठी दारू करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.